वाव, हेच दृश्य आम्ही टीव्हीत बघायचो, पेपरमध्ये फोटो बघायचो, आज डोळ्यांनी बघतोय. क्या बात है, हमने 4 मांगे थे, भैया ने 4 और 4 8 कर दिए. भाई ये होता है यूपी. ही एवढीशी गल्ली आहे, यात गाडी कशी येते बघू आता. एवढ्याशा भागातून ह्यांनी गाडी काढली. वाव, पुलावर जवळचाच रेल्वे पूल आहे, त्याच्या मार्गाने. चलो बाय बाय. ह्या रिक्षा आहेत ना खूप भारी आहेत बरं का, एवढ्याशा आहेत, एवढ्याशा, एवढी माणसं भरतात हे ना, आणि इलेक्ट्रिकवर चालवतात. खतरनाक खतरनाक काम आहे. हाय हाय, आताशबाजी चालू आहे खतरनाक वाली. हा आखाडा बघा, हा पंचदशनाम जुना आखाडा. हे असे आखाडे असतात वेगवेगळे, असेच काही आखाडे आहेत, निर्मोही आखाडा, हा आखाडा. आता आपल्याकडचे मठ म्हणतो किंवा एखादा संप्रदाय म्हणतो, असे हे आखाडे आहेत. यांच्या काही पद्धती असतात. शेवटी काय, एकम सत विप्रा बहुधा वदंती, एकालाच वेगवेगळ्या नावाने ओळखतात.
जाऊ दे बाबा.
गरज शोधाची जननी म्हणतात ना, हे बघा लोकांनी काय शोधून काढलं ते. केवढंच हत्यार आहे बघा, इलेक्ट्रिकवर चालतं, काही नाही, फक्त मोटर आहे मागे आणि बॅटरी आहे, ती पण लीड ऍसिडच असणार आहे, लिथियम आयन थोडीच देणार आहे. ओके, हे आपण बघतो युपीची लग्न.
तुला नाही पडताय बाळू.
सो तुम्हाला व्लॉग मध्ये दाखवतो युपीतले लग्न कसे असतात बघा. रथ वेत एकदम सजवून धजवून. कोण युपीवाला आहे का किंवा युपीच्या लग्नाला गेले तर मला सांगा अजून काय काय स्पेशल असतं ते. हे ड्रेसवरच असतं. क्या बात आहे, क्या बात आहे. प्रॉपर माहोल करून चाललाय कार्यक्रम.
ट्रॅफिक बिफिक अडवून.
हाय हाय, रथ आहे ना मागे. चलो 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 चलो, चांगला रस्ता मिळाला.
नाईटच चाललंय.
अरे बापरे, लग्नच लग्न, माहोलच माहोल चालू आहे.
कॉमन लग्न करतायत की काय?
दोन रथ आहेत.
दोन
संजयचीच रथ आहे.
संजयच आहे.
भाऊंची गाडी अडकली, कसे काढतायत बघू आता. कट टू कट एकदम काढतायत. हा आय हाय, रेट्रो फिलिंग. हा बघा नवरा, बघा नवरा बघा.
कुठलं तरी मोठ्याचं लगीन दिसते, मोठ्याचं लगीन आहे बरं काय, त्यामुळे एवढं ट्रॅफिक बी जाम आहे, सगळं जाम.
हो ना, हो ना, मोठा माणूस आहे म्हणून तर एवढं ऍडजस्ट केलं असणार ट्रॅफिक वाल्याने ना, नाहीतर म्हटले असते.
हो ना, कोणतरी मोठं याचा बिचा.
वाव, हेच दृश्य आम्ही टीव्हीत बघायचो, पेपरमध्ये फोटो बघायचो, आज डोळ्यांनी बघतोय. 11 वाजून 13 मिनिटं. हे बघा, असे पोलीसवाले असतात, हे सांगत असतात हे काढा, हे हटवा, हे हटवा, गाडी हटाव या असे.
वरूनच ना?
सरळ वरून ना.
हा हा.
क्या बात आहे, इथे मेला आहे अख्खा.
येतानाच बघा, येतानाचं दृश्य.
वाव, आम्ही इथे आलो होतो ना, आम्हाला नाही का इथे साईडला हे बाटी चोखा दिसलं. आम्ही बाटी चोखा खायला आलेलो, पण बाटी चोखा संपला. सो आता भैयाकडून आम्ही चटणी घेतली आणि भैयाकडे होते आलू पुडी. हे आलू पुडी आम्ही थोडीशी घेतली आणि बस एवढंच आता खायला जातो पॅक करून.
सब्जी के
क्या बात है, हमने 4 मांगे थे, भैया ने 4 और 4 8 कर दिए. भाई ये होता है यूपी. जिंदगी में दूसरी बार आया हूँ, खुश होके जाऊंगा. एक बार सीखने आया था, इस बार पुण्य कमाने.
हम लोग जानते हैं क्या करते हैं, इस ठेले में बासी माल नहीं आता.
हाँ हाँ
हाँ, अभी ये समझ लीजिए आपके भाग्य में था इसलिए आज बचा हुआ है, नहीं तो कब का ही जी खाली हो जाता है.
अभी पहुंचे हम इतना ट्रैफिक कवर करते करते.
और अभी 10-12 कचौड़ी अभी झाड़ू लगा रही थी, मैंने उन सब खिला दिया.
हाँ
अच्छा,
हाँ हाँ,
10-12 कचौड़ी अभी खिलाए, झाड़ू लगा रही थी, उनका खाइए. खिलाने से नहीं घटता,
हमने ये बाटी चोखा पढ़ा ना, तो बाटी चोखा इसलिए आया.
खिलाने से नहीं घटता.
चोखा खाना था. कल आप कितने सुबह बजे रहेंगे?
कह रहे मैडम, खिलाने से नहीं घटता, चोरी करने से घटता है.
वो तो है.
<laughs>
खिलाने से नहीं घटता, चोरी करने से.
चलो, एक ॲडव्हेंचर चालू आहे, त्या ॲडव्हेंचरचा पार्ट व्हायचा आहे आपल्याला. So family be with me. ही एवढीशी गल्ली आहे, यात गाडी कशी येते बघू आता.
एवढ्याशा भागातून ह्यांनी गाडी काढली, दिव्य केलं बरं का, खरंच मानलं पाहिजे. सो हे आहोत आम्ही प्रयागराजच्या संगमाच्या जस्ट शेजारी, म्हणजे इथून हार्डली चालत गेलात तुम्ही ना की 1 किलोमीटरसुद्धा नाही, 800 मीटरवरती संगम आहे. आणि नाही का भैयांचा एक मित्र होता, त्याच्या ओळखीने आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे. तिकडे बघ, तिकडे गाडी लावली, आम्ही इथे थांबलो आहे जस्ट साईडलाच.
अरे गर्दी आहे.